नमस्कार, मी रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पीस रेकी फॅमिलीचा 11वा रेकी मास्टर. 11वा रेकी मास्टर हा माझा मुलगाच कौशल चव्हाण. जेव्हा मी रेकी मास्टर झाले तेव्हा मला नेहमी वाटायचं की माझ्या घरातल्यांनी रेकी शिकावं आणि एवढ्या तुम्हाला सांगते म्हणजे जवळपास 2019पर्यंत मी कधीही कोणाला म्हटलं नाही की तुम्ही रेकी शिका. किंवा माझी खूप इच्छा होती की माझ्या मुलांनी, माझ्या मिस्टरांनी रेकी शिकावं, तर मी कधीही कोणाला त्यांना माहिती होतं की मी गेले कित्येक वर्षापासून रेकी अट्युनमेंट्स देते आहे. पण जेव्हा कोरोनाचं लॉकडाऊन आला त्यावेळेस माझे क्लास सुरू झाले, त्यावेळेस माझा मुलगा मला स्वतःहून म्हटला की आई मला रेकीची अट्युनमेंट दे. तर तो जेव्हा स्वतःहून तयार झाला तेव्हाच मी त्याला रेकीची दीक्षा दिली. आणि मग रेकीची दीक्षा एक लेवल 1 दिल्यानंतर काही दिवसांनी रेकी लेवल 2, आणि जेव्हा तो स्वतःहून म्हणत होता तेव्हाच मी त्याला रेकीची दीक्षा देत होते. रेकी लेवल 1 झाली, 2 झाली, 3 झाली आणि 4साठी मी त्याला परत कधी मी त्याला म्हटलं नाही की अरे तू रेकी मास्टर व्हायचं आहे. पण त्याचा योग इतका छान जुळून आला की मला आठवतं आहे की दत्तजयंतीच्या दिवशी त्या दिवशी मी जसं मास्टर ऋषिकेश यांना मी रेकी अटेनमेंट दिली, त्या दिवशीच रात्री म्हणजे साधारण संध्याकाळच्या वेळेला 7:30 7:45च्या वेळेला माझ्या मुलाने मला सांगितलं की आई मला रेकी मास्टर व्हायचं आहे. तर मी म्हटलं अरे पौर्णिमेचा छान दिवस आहे, दत्त जयंती आहे आज. तर मी पण लगेच अगदी मनावर घेतलं आणि त्याला मला आठवतं आहे की इकडे पौर्णिमेचा चंद्र होता आणि खिडकीत म्हणजे असं येत होता आमच्या तिथनं, आणि मी तिथेच त्याला रेकीची दीक्षा दिली. आणि रेकीची दीक्षा दिल्यानंतर ॲज ए आई म्हणून मला पण स्वतःला खूप छान वाटलं की अरे आपण जे काही चांगलं आहे ते आपल्या मुलासाठी द्यावं. आणि त्या ह्याच्याने तो रेकी मास्टर झाला आणि रेकी वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्याला सुरू झाले. जसं स्वतःहून रेकी त्यांनी स्वतःहून त्याची आवड दाखवली आणि त्याप्रमाणे, आणि आता मी बघते की त्याला ते वैश्विक शक्तीचे आशीर्वाद अगदी व्यवस्थित मिळत आहे. आणि स्वतःहून तो स्वतः म्हणजे त्याला जेव्हा वाटेल तेव्हा तो रेकी घेत असतो. शिवाय तो माझे जे विविध व्हिडिओज असतात त्याचे एडिटिंग पण तो करतो आणि त्याचं जॉब पण सुरू आहे. तर असे हे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आणि मला त्याच्यामध्ये बदल दिसत आहेत. मला नेहमी वाटायचं की याच्या तब्येतीमध्ये छान, त्याची तब्येत छान राहावी, स्वतःकडे त्यांनी लक्ष द्यावं. तर हे मी जसं तुम्हाला सांगितलं की ही स्वयंभू शक्ती आहे आणि त्या स्वयंभू शक्तीचे आशीर्वाद जेव्हा मी जर आज सगळ्यांचा विचार करते की सगळ्यांना वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळू दे, तेव्हा त्या शक्तीचे आशीर्वाद हे माझ्या मुलाकरता पण सुरू झालेले, माझ्या घरातल्या लोकांकरता पण मला जाणवत आहेत की विविध बदल माझ्या घरातल्या लोकांमध्ये होत आहेत आणि ती स्वयंभू शक्ती, कल्याणकारी शक्तीचे आशीर्वाद जसे माझ्या मुलाला मिळत आहे, इतरांना मिळत आहे. आणि तशी ही आपली तरुण पिढी, म्हणजे आपल्याला असं वाटतं की प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलांना ह्या चांगल्या शक्तीचे आशीर्वाद मिळावे. तर अशी ही कल्याणकारी शक्ती जेव्हा आयुष्यात येते तेव्हा खूप बदल व्हायला लागतात. म्हणजे काही गोष्टी ह्या आपण काहीही म्हणायचं नसतं आणि ती शक्ती आपोआप काम करून जाते. त्या बाबतीत माझ्या मुलाच्या बाबतीत होतं की मला असं खूपदा वाटतं की अरे याच्याकडनं ही गोष्ट झाली पाहिजे आणि ती वैश्विक शक्ती आपोआप करून घेते. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की मला स्वतःला प्रचंड मी म्हणजे मला जाणवतं की वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळायला लागल्यापासून माझ्या स्वतःमध्ये प्रचंड मला अध्यात्माची ओढ आहे आणि मी करत आहे. माझे विविध मी तुम्हाला बघत असतं, तुम्ही व्हिडिओ मी अपलोड करत असते, देवस्थानला मी जात असते. पण म्हणजे मला जाणवतं की माझ्या प्रमाणे माझा मुलगा किंवा माझे मिस्टर यांना ते म्हणतात नाही तू करतीयस तर तेवढं बास आहे. म्हणजे त्यांनी ते करतात ते थोडंफार अगदी करतात, पण माझा मुलगा तर स्वतः म्हणतो आई मी समोरच्यामध्ये देवत्व शोधतो. तर त्यामुळे त्याला त्या देवस्थानला जाण्यापेक्षा तो म्हणतो की नाही, कोणाशी आई चांगलं वागायचं, ह्युमॅनिटी म्हणजे जर आपण चांगलं वागलो तर म्हणजे ते पण एक प्रकारचं देवत्वच आहे. तर असं मी त्याला कधीही मी फोर्सफुली म्हणत नाही की मी इकडे चालली आणि तू यायला पाहिजे. आणि आपण आजकाल बघतोच की आजकालचं जे यंग जनरेशन आहे ते रादर दॅन म्हणजे त्या तिथे त्या स्थानावर जाऊन ते तसं तिथे आशीर्वाद घेण्यापेक्षा त्यांना असं वाटतं की आपण चांगलं वागायचं आणि त्याद्वारे आपण जर चांगलं वागत राहिलो तर आपोआपच त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. तर ठीक आहे, म्हणजे जरी मला कितीही वाटत असलं आई म्हणून तरी तो त्याचं जे आहे त्याचं छान तो करतोय आणि त्या शक्तीचे आशीर्वाद त्याला पण मिळत आहेत. आणि जे मी विविध प्रकारचे दत्तगुरू माऊलींच्या स्थानी जाऊन ते आशीर्वाद घेत असते, तर ते आपण कोणासाठी करत असतो, आपल्या मुलांसाठी, आपल्या परिवारासाठी. तर ते नक्कीच ते दत्तगुरू माऊली त्याला छान सद्बुद्धी देत आहेत आणि छान त्याचं सगळं व्यवस्थित करत आहे. सो ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद दत्तगुरू माऊलींच्या कृपेमुळे माझा मुलगा त्याला मिळत आहे, माझ्या घरच्यांना मिळत आहे आणि त्याद्वारे आमच्या सगळ्या पूर्ण फॅमिलीला मिळत आहे. तर अशी ही कल्याणकारी शक्ती, वैश्विक शक्ती, मी तिची सदैव आभारी आहे. आणि तिच्या विविध तिचे जे अनुभूती आम्हाला येत आहे या वैश्विक शक्तीची, आमच्या घरातल्या प्रत्येकाला तिची अनुभूती येत आहे. जरी काही ठिकाणी ते बोलून दाखवत नसले तरी मला माहिती आहे की ती वैश्विक शक्ती ती तुम्हाला भरभरून तुम्हाला ती ब्लेस करत असते, आशीर्वाद देत असते.
आणि येस, म्हणजे माझा मुलगा आणि त्याला त्याचे जे अनुभव येतात तो सांगत नाही, पण मला माहिती आहे की ती शक्ती त्याला आशीर्वाद देते. तर माझ्या मुलाप्रमाणे प्रत्येक मुलांना या शक्तीचा आशीर्वाद कायम मिळत राहू दे, सगळ्यांचे कल्याण होऊ दे. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. दत्तगुरु माऊलींची कृपा सगळ्यांवर कायम राहू दे आणि दत्तगुरु संप्रदायामधले सगळे गुरु, सगळ्यांचे भरपूर आशीर्वाद सगळ्यांना मिळत राहू दे, ही माझी मनापासून प्रार्थना. अवधूत चिंतनम. Shri Gurudev Dutt.